नमस्कार मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आजचा दिनविशेष 1924, गेटवे ऑफ इंडिया या वास्तूचे व्हॉइसरॉय लॉर्ड रेडिंग यांच्या हस्ते उद्घाटन झाले. 1948 भारतीय लष्कराचे सरसेनापती म्हणून जनरल करिअप्पा यांची नेमणूक झाली. 1967 थुंबा येथील तळावरून रोहिणी या पहिल्या भारतीय अग्निबाणाचे यशस्वी उड्डाण झाले. 1971 भारतीय नौसेना दिवस. 1971 भारत पाकिस्तान तिसरे युद्ध. ऑपरेशन ट्रायडेंट भारतीय आरमाराने कराचीवर हल्ला केला. 1997 संगीत दिग्दर्शक कल्याणजी आनंदजी यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1991 पॅन ॲम या अमेरिकन विमान कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली. 1919 भारताचे माजी पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल यांचा जन्म. 1910 भारताचे माजी राष्ट्रपती आर. व्यंकटरमन यांचा जन्म. धन्यवाद मित्रांनो, आजचा दिनविशेष संपला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.